आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर गवळी. आपण पाहता maharashtranewsmarathi. 2017 साली कात्रज भागातील हा सच्यायी माता परिसरातील हा डोंगर 2017 साली कॉर्पोरेशनच्या हद्दीत घेतला गेला, परंतु या भागातील त्या जमिनी विकल्या आणि त्या जमिनी विकल्यानंतर त्यांना महानगरपालिका त्यांच्याकडून टॅक्स गोळा करत असताना सुद्धा त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाही. त्यासाठी ड्रेनेज लाईन नाही आहे आणि त्या MSCBच्या आलेल्या ज्या वायर आहेत ह्यासुद्धा रस्त्यावरती उघड्या पडलेल्या आहेत. आपण या नागरिकांकडून अजून माहिती जाणून घेऊया. त्या रस्तासुद्धा केलेला नाही आतापर्यंत.
आतापर्यंत इथं कोणत्याही प्रकारचा रोड झालेला नाही. बऱ्याच वेळा इथं लोक येऊन जातात, नारळ फोडतात, पण काय रोड होत नाही. आमच्या इथं मयत झाल्या, इथं खाली जायला सुद्धा आम्हाला ॲम्ब्युलन्स न्यायला सुद्धा रोड नव्हता. आज आम्ही सकाळपासून खांदून रोड तयार केला आहे आणि मग
हा रोड तुम्ही स्वतः तयार केला?
स्वतः तयार केला आहे.
हा रोड ह्या नागरिकांनी आज या ठिकाणी वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी पडले होते मागील 7 दिवसापूर्वी आणि त्या पडल्यामुळे त्या पडण्याचं निमित्त झालं आणि त्यांना त्यांचा आज इथं जीव गेलेला आहे आणि त्यांना घेऊन जाण्यासाठी जी ॲम्ब्युलन्स आली होती त्या ॲम्ब्युलन्समध्ये त्यांना घेऊन जाता येत नव्हतं. त्यासाठी नागरिकांनी स्वतः खालून माती गोळा करून हा रस्ता व्यवस्थित डागडुजी करून इथून ॲम्ब्युलन्स पुढे कात्रज स्मशानभूमीकडे पाठवलेली आहे.
इकडं पाणी नाही, पाणी येते कसे पण वाया जाते, आमच्या खालच्या लोकांना भिजत आहे सगळ्या लोक, त्यामुळे खालचं पाणी येते ते सगळं रोड बंद व्यवस्थित व्हायला पाहिजे.
पाणी किती दिवसातून तुम्हाला येतं?
2 दिवसांनी.
2 दिवसातून येतं पाणी? किती वेळ पाणी असतं?
हा येतं, एक तासभर येतं.
एक तासभर पाणी येतं.
हा हा कॉर्पोरेशन आणि त्या खर्च आम्ही लोकांनी केलेला आहे, त्यांनी
कॉर्पोरेशनचं पाणी आहे. तुम्ही लोकांनी स्वतः पाईपलाईन महानगरपालिकेवाल्यांचं कोणाचं लक्ष नाही
स्वतः आम्ही केलेले आहेत. पैसे दिले नाही आम्हाला. हा, आम्ही पैसे भरलेले आहेत.
आणि पाणी येण्याची वेळ पण तुमची
हा, सगळं आम्हीच केलेलं आहे.
पाण्याचा टायमिंग पण नाही, पाणी
टायमिंगही नाही.
आपण पाणी वेळ येतं आणि ते पण 2 दिवसातून येतं पाणी येत असतं.
इथं लाईटही नाहीत आम्हाला.
गेल्या 10 दिवसापूर्वी इथं आमच्या एक जगताप ताई म्हणून होत्या, गरोदर होत्या. 9व्या महिन्यातून इथून दवाखान्यात जात असताना घसरून पडल्या, त्यांचं लहान बाळही गेलं आणि त्यांची कंडिशन अतिशय वाईट आहे. या रस्त्यामुळं बाळही गेलं आणि त्या मातोश्रीचा जीवही धोक्यात आहे. दुसरी गोष्ट, या बाजूला जी घरं आहेत या घरांकडं सेफ्टी टँक आहेत आणि सेफ्टी टँकचं पाणी मुरून मुरून या खाली जी वस्ती राहते ती वस्तीतले सगळ्या आया बहिणी आपल्या लहान मुलाला शाळेला घेऊन इथून जातात. त्या डोंगरावरचा एखादा कडा जर खाली घसरला तर त्या मातोश्रीचा आणि मुलाच्या जीवाला देखील धोका आहे. अशी परिस्थिती असताना देखील प्रशासन या ठिकाणी डोळे झाक करते. खऱ्या अर्थानं या ठिकाणी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आहे, कारण ड्रेनेज, पाणी आणि रस्ता हे अत्यावश्यक सेवा आम्हाला मिळणं गरजेचं आहे आणि यासाठी तुम्ही आमची या ठिकाणी येऊन मुलाखत घेता, या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
रस्ता आणि पाण्याची सोय झाली पाहिजे आणि MSEBचे बोर्ड ते वायर सगळ्या उघड्या पडलेल्या आहेत आणि दोन दोन प्रकरण झाली तिथं.
वायर दाखव.
कारण ते सारखं शॉर्टेज पण होतच सतत आणि आमच्या घरापासून तिथून ते खूप हे गेल्या 2-3 दिवसाखाली दिवसभर लाईट नव्हती आम्हाला.
दिवसभर लाईट नव्हती आणि
शॉक लागला, एक लहान बाळ होतं एक तिकडे 5, 7, 8, 8 वर्षाचं आणि एक कुत्रा छोटंसं होतं, त्याला एक शॉक लागून ते पण बाळ हे झालेलं आहे.
लहान शॉक लागून मेले आणि त्याच्या अगोदर तुम्ही
लहान मुलं होतं.
त्याला दरवाजा नाही आहे, दरवाजा
कसं सांगितलं की दरवाजा नाही आहे.
दरवाजा नाही, काही नाही त्यामुळे.
नाही आहे, खेळता खेळता मुलं जातात, वायरला पकडतात, त्यामुळं अनेक मुलांचा जीव पण या ठिकाणी गेलेला आहे.
पाहिलं की या ठिकाणी अशा प्रकारे लोकांच्या अतोनात हाल चालू आहे. महानगरपालिकेचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही आहे आणि हे असे MSCBचे असतील किंवा इतर कुठल्याही ह्या वीज वाहिन्या असतील, ह्या उघड्यावर पडलेल्या आहेत आणि ही लहान मुलं आपण खेळताना इथं पाहतोय. उद्या यांच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर महानगरपालिका याकडं कशा प्रकारे लक्ष देईल हा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. नागरिक पूर्णपणे भीतीमध्ये आहेत. मी सागर गवळी, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, पुणे.